महापालिका आयुक्त अजय वैद्य यांनी भिवंडीत घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची धावती भेट. मुंबई नाशिक महामार्गावरील खड्ड्यांची पाहणी करण्यासह संबंधित प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आणि दररोजची होणारी वाहतूक कोंडी सोडवण्याकरिता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी भिवंडीत पाहणी दौरा केला. या दरम्यान भिवंडी महापालिका आयुक्त अजय वैद्य यांनी बायपास येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची धावती भेट घेऊन त्यांना शहर विकासासाठी लागणाऱ्या निधीचा प्रस्ताव दिला आणि हर घर तिरंगा मोहिमेचे स्मरण ठेवून मुख्यमंत्र्यांना भारताचा तिरंगा देऊन त्यांचं स्वागत केलं. Bureau report, Preeti Yadav, Bhiwandi. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
चलो चलो चलो. चलो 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 चलो.